चला तर खूप दिवस झाले मी कुठं बाहेर फिरायला गेले नाही, तर म्हटलं आज चला नवरात्रीचा दिवस आहे तर आता आपण फिरून घ्यावं जरा. तर मी आता STनं प्रवास करत आहे. आता आम्ही चाललेलो आहे कोळ्याला. हे पहा कोळ्यातील दृश्य. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. कोळ्याकडं तशी पण आता बाजरीचं पीक हे झालेलं आहे. कोळ्यात कपडे खरेदी करायचे म्हटलं तर रवींद्र वस्त्र निकेतन, खरंच कपडे पण खूप मस्त असतात. आता तुम्हाला थोड्याच वेळात ते रवींद्र वस्त्र निकेतन दिसेल. कोळा तसं पण खूप मोठा आहे. हे पहा. तर तुम्हाला सांगते, एवढी एसटीत गर्दी होती ना, खूप गर्दी होती बघा. उतरताना सुद्धा इतकी घाई करत होती की बाहेरून सुद्धा एसटीत चढण्यासाठी इतकीच गर्दी होती. बघता बघता जुनोनी कधी आलं समजलंच नाही. हे पहा, अंबाबाईचं दर्शन आम्ही घेतलं इथं. डेकोरेशन सुद्धा खूप छान होतं इथलं. शाळेतल्या मुलीसुद्धा दर्शन घेण्यासाठी आल्या होत्या. आम्ही पण दर्शन घेतलं. चला मग तुमचं सांगा, नवरात्रीचे उत्सव कसे चाललेले आहेत ते. हे पहा, जुनोनीमध्ये आम्ही आलेलो आहे आता. तर जुनोनीमधून आता थोड्याच वेळात आम्ही आता सांगोला जाणार आहे. चला तर मग आम्ही तिथून आता निघालेले. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चला पुढल्या ब्लॉगमध्ये भेटू.